प्रश्न आहे, भारतातील अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? भारतातील अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए दिसपूर, बी शिमला, सी इम्फाळ आणि D Gangtok. A Dispur, B Shimla, C Imphal, D Gangtok. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी गंगटोक. प्रश्न आहे, भारतातील आसाम या राज्याची राजधानी कोणती? भारतातील आसाम या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए इटानगर, बी इम्फाळ, सी गंगटोक आणि D Dispur. A Itanagar, B Imphal, C Gangtok, D Dispur. आणि बरोबर पर्याय आहे डी दिसपूर. प्रश्न आहे, बिहार या राज्याची राजधानी कोणती? बिहार या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए भोपाळ, बी लखनौ, सी पटना आणि D Bhubaneswar. A Bhopal, B Lucknow, C Patna, D Bhubaneswar. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी पटना. प्रश्न आहे, गोवा या राज्याची राजधानी कोणती? गोवा या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए पणजी, बी बंगळुरू, सी चेन्नई आणि D Raipur. A Panaji, B Bengaluru, C Chennai, D Raipur. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए पणजी. प्रश्न आहे, गुजरात या राज्याची राजधानी कोणती? गुजरात या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए जयपूर, बी चंदीगड, सी गांधीनगर आणि D Bhopal. A Jaipur, B Chandigarh, C Gandhinagar, D Bhopal. आणि बरोबर पर्याय आहे सी गांधीनगर. प्रश्न आहे, हरियाणा राज्याची राजधानी कोणती? हरियाणा या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए जयपूर, बी चंदीगड, सी शिमला आणि D Lucknow. A Jaipur, B Chandigarh, C Shimla, D Lucknow. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी चंदीगड.
प्रश्न आहे, हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए भोपाळ, बी शिमला, सी इटानगर आणि D Dehradun. A Bhopal, B Shimla, C Itanagar, D Dehradun. आणि बरोबर पर्याय आहे बी शिमला. प्रश्न आहे, तेलंगणा या राज्याची राजधानी कोणती? तेलंगणा या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए बंगळुरू, बी तिरुअनंतपुरम, सी हैदराबाद आणि D Chennai. A Bengaluru, B Thiruvananthapuram, C Hyderabad, D Chennai. आणि बरोबर पर्याय आहे सी हैदराबाद. प्रश्न आहे, कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती? कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए चेन्नई, बी बंगळुरू, सी तिरुअनंतपुरम आणि D Hyderabad. A Chennai, B Bengaluru, C Thiruvananthapuram, D Hyderabad. आणि बरोबर पर्याय आहे बी बंगळुरू.